नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, पण अॅट्रॉसिटी कायदा रद्द न करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. संपूर्ण संशोधनाशिवाय धनगर समाजाला आरक्षण देणं योग्य ठरणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन विधेयकासह अनेक विधेयकं आज विधानसभेत मंजूर. कांदा उत्पादकांना प्रति किलो एक रुपया दरानं अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय, अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आज सलग अठराव्या दिवशीही गदारोळ, चौदा डिसेंबरपर्यंत कामकाज तहकूब. संसदेच्या कामात वारंवार अडथळा आणणं लोकशाही विरोधी असल्याची व्यंकय्या नायडू यांची टीका. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह संजीव त्यागी आणि गौतम खेतान यांना अटक. आज मध्यरात्रीपासून रेल्वे, मेट्रो आणि एसटीच्या तिकिटांसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत संपणार. इंग्लंड विरुद्धच्या कसोटीत पहिल्या डावात भारताच्या आज दिवसअखेर एक बाद एकशे सेहेचाळीस धावा. आणि वादळी हवामानामुळे अंदमानात अडकलेल्या बहुतांश पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही राज्य सरकारची भूमिका असून गेल्या दीड महिन्यात अत्यंत अभ्यासपूर्ण तयारी करून उच्च न्यायालय उच्च न्यायालयामध्ये याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत कालपासून सुरू असलेल्या विस्तृत चर्चेला मुख्यमंत्र्यांनी आज उत्तर दिलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना अध्यादेश काढण्याऐवजी कायदा केला असता तर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागला असता, असं फडणवीस म्हणाले. मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर अॅट्रॉसिटी कायदा रद्द केला जाणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
राज्य सरकारचं हे कमिटमेंट आहे, हे कन्व्हिक्शन आहे की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे, ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्याकरता राज्य सरकार पूर्णपणे कटिबद्ध होऊन पुढाकार घेऊन सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी करण्याकरता तयार आहे. की अॅट्रॉसिटीचा जो कायदा आहे हा कायदा आणत असताना ज्या समाजावर वर्षानुवर्ष शतकानुशतक अन्याय झाला त्या समाजाला न्याय देण्याकरता, त्याला प्रोटेक्शन देण्याकरता हा कायदा या ठिकाणी आला आणि या कायद्याची आवश्यकता ही कोणीच नाकारू शकत नाही, आजही नाही. आजही या कायद्याची पूर्णपणे आवश्यकता या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्य सरकारचे हे स्पष्ट मत आहे की अॅट्रॉसिटीचा कायदा हा कुठल्याही परिस्थितीत डायल्यूट केला जाऊ शकत नाही, रद्द करणं तर सोडाच.
धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, मात्र धनगर आरक्षणाबाबत संशोधन केल्याशिवाय अशा प्रकारे आरक्षण दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानं विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही, त्यांनी सभात्याग केला. विधानसभेत आज महाराष्ट्र महानगरपालिका, महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक, महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण विधेयक आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण सुधारणा विधेयक अशी विधेयकं संमत करण्यात आली. राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमधले चारशे सत्त्याण्णव डॉक्टर्स बेपत्ता असून एकशे नव्याण्णव डॉक्टरांवरती उचित कारवाई करून त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलं आहे, तर अन्य डॉक्टरांच्या बाबतीत चौकशी सुरू असल्याचं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री विजय देशमुख यांनी विधानसभेत विचारलेल्या तारांकित प्रश्नाला सविस्तर उत्तर देताना सांगितलं. सातारा जिल्ह्यात लांडेवाडी इथल्या गायरान जमिनीवर अनधिकृतरित्या पवनचक्क्या उभारल्या गेल्या असतील तर संबंधितांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन विधानसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाड यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नावर ते उत्तर देत होते. गायरान जमिनीची मोजणी करून एका महिन्याच्या आत कारवाई करू अशी ग्वाही बावनकुळे यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. कांद्याचे भाव पडल्याच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो एक रुपया दरानं अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून येत्या जानेवारी अखेर अनुदानाची पंचेचाळीस कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज विधान परिषदेत दिली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी या विषयात हस्तक्षेप करत अनुदान देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे वेळेत पाठवण्यात आल्याचं सांगितलं. तसंच कांदा निर्यातीसाठी देण्यात येणारं अनुदान वाढवून मिळावं यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याचं देशमुख म्हणाले. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी या संदर्भात बैठक घेतली जाईल असं सांगत लक्षवेधी सूचना राखून ठेवली.
नवी मुंबईत खारघर इथल्या एका पाळणाघरात दहा महिन्याच्या बालकाला मारहाण झाल्या प्रकरणाकडे भाजपाचे सुरजितसिंह ठाकूर यांनी आज लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचं लक्ष वेधलं. राज्यातल्या पाळणाघरातल्या बालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महिला आणि बालकल्याण विभागाशी चर्चा करून सर्वंकष धोरण आणणार असल्याची ग्वाही गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. बालक अत्याचार कायद्यात राज्य सरकारनं आपल्या कक्षेत सुधारणा करून तो अधिक कठोर करावा, तसंच येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हे धोरण आणावं असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सरकारला दिले. नागपूर इथल्या मिहान सेज प्रकल्पाची जमीन रामदेव बाबा यांच्या पतंजली समूहाला नाममात्र दरानं दिल्याचा आरोप करत विरोधकांनी आज सरकारला घेरलं. याबाबतची लक्षवेधी सूचना काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी मांडली. निविदा प्रक्रिया पारदर्शकपणे राबवूनच दोनशे तीस एकर जमीन पतंजलीला पंचवीस लाख रुपये प्रति हेक्टर या दरानं दिल्याचं राज्यमंत्री मदन येरावार यांनी या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना स्पष्ट केलं. राज्याच्या महाधिवक्ता पदावर डिसेंबर अखेरपर्यंत नियुक्ती करण्यात येईल असं सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी आज सांगितलं. विधान परिषदेत मराठा आरक्षणावर काल सुरू झालेली चर्चा आजही सुरू होती असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, ऊस, संत्रा या पिकांना जास्त भाव मिळावा या मागणीसाठी आज युवा स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत विधानसभेच्या मुख्य सभागृहात शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र सभागृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच पोलिसांनी त्यांना अडवलं. संघटनेचे अध्यक्ष रवी राणा यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. सरकार आणि विरोधी पक्ष दोघंही शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गंभीर नाहीत असा आरोप राणा यांनी केला. दरम्यान दिव्यांग बांधवांचं आंदोलनही आज सलग पाचव्या दिवशी सुरू राहिलं. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी विदर्भ विकलांग संघर्ष समितीनं पहिल्याच दिवशी विधानभवनावर मोर्चा काढला होता. मात्र मोर्चाला एकही मंत्री सामोरा आला नाही असा आरोप करत समितीनं आंदोलन सुरूच ठेवलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही कामकाज होऊ शकलं नाही. गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळी लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी भारत भेटीवर आलेल्या व्हिएतनामच्या संसदेच्या प्रतिनिधीमंडळाचं स्वागत केलं. त्यानंतर तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेवर झालेल्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस, सुरक्षा रक्षक आणि जवानांच्या स्मृतींना त्यांनी उजाळा दिला. बहुराष्ट्रीय कंपन्यांचं हित ध्यानात घेऊन केंद्र सरकारनं गव्हावरचं आयात शुल्क दहा टक्क्यांवरून शून्य टक्क्यावर आणण्याचा निर्णय घेतला असा आरोप विरोधकांनी आज राज्यसभेत केला. तर गेल्या काही दिवसांपासून चढे राहिलेले गव्हाचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगून केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी हे आरोप फेटाळून लावले.
दुपारी अडीच नंतर आवश्यक गणपूर्ती नसल्यामुळे राज्यसभेचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी राज्यसभेचे सभापती हामिद अन्सारी यांनी तेरा डिसेंबरला संसदेवरच्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस सुरक्षा रक्षक आणि जवानांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी सभागृहानं शहीदांना आदरांजली वाहिली. दरम्यान संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे आणणं हा लोकशाहीचा आणि देशाचा अवमान आहे, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरण किंवा इतर मुद्द्यांवरून सभागृहात केवळ गदारोळ घालून गेले सतरा दिवस कामकाज होऊ न दिल्याबद्दल त्यांनी विरोधकांवर टीका केली. बहुचर्चित ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात भारतीय वायुदलाचे माजी प्रमुख एस पी त्यागी यांना सीबीआयनं आज अटक केली. या हेलिकॉप्टर्स खरेदीत जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. त्यागी यांच्याबरोबरच त्यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांनाही सीबीआयनं आज अटक केली. देशाच्या माजी वायुदल प्रमुखाला भ्रष्टाचार प्रकरणी अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. इसिस या दहशतवादी संघटनेत सहभागी असल्याच्या आरोपावरून दहशतवाद विरोधी पथकानं एका अठ्ठावीस वर्षाच्या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा तरुण ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्र्याचा असून इजिप्त आणि लिबियाला जाण्यासाठी त्यानं देश सोडलाय. सौदी अरेबियातल्या एका मित्रासह तो इसिस स्टेट या संघटनेत सहभागी झाल्याचं समजतं. या संदर्भात या युवकाच्या भावानं एटीएसच्या काळाचौकी युनिटकडे तक्रार केली आहे, अशी माहिती दहशतवाद विरोधी पथकानं दिली आहे. संबंधित युवकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून तपास सुरू आहे. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळाच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा वापरण्याची मुदत आज मध्यरात्री संपत आहे. या संदर्भात वित्त मंत्रालयानं अधिसूचना जारी केली आहे. याआधी तिकिटांसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदत पंधरा डिसेंबर होती. रेल्वे प्रवासादरम्यान आहार सेवेसाठीही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत. देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देऊन डिजिटल व्यवहारांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं काल अकरा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केले. डिजिटल व्यवहारांना गती देण्यासाठी डिजिटल पद्धतीनं केलेल्या पेट्रोल डिझेल खरेदीवर तसंच रेल्वे तिकिटांच्या आरक्षणावर ऑनलाईन पद्धतीनं विमा खरेदीवर सवलत मिळणार आहे. त्याबाबत नागरिकांमध्ये आनंदाची भावना असून त्याबाबतच्या या काही प्रतिक्रिया.
योजना इन्शुरन्सची योजना आहे ते ठीक आहे, दहा लाख मिळत आहे आणि ऑन पेमेंट होत आहे, ती योजना ठीक आहे, कारण त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार नाही.
अच्छा है डिसीजन, इससे प्रमोट होगा, पब्लिक का पैसा भी बचेगा, प्लस रेलवे के लिए भी फास्ट ट्रांजैक्शन होगा और ज़्यादा स्टाफ का भी टेंशन नहीं रहेगा, लाइन में लगने की जरूरत नहीं है, ऑनलाइन ऑनलाइन काम हो जाएगा.
महिलांना राजकीय आरक्षण मिळालंच पाहिजे, त्याचबरोबर त्यांचं आर्थिक सक्षमीकरण व्हावं याकरता महिला बचत गटांनी प्रयत्न करावेत असं आवाहन आमदार वर्षा गायकवाड यांनी केलं आहे. आज पुण्यात सतराव्या पुनवडी जत्रेचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. मानसी महिला उन्नती केंद्र आणि पुणे महानगरपालिकेचा नागरी वस्ती विकास विभाग यांनी संयुक्तपणे ही जत्रा आयोजित केली आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रयत्नांमुळेच आज विविध क्षेत्रात महिला आत्मविश्वासानं वावरताना दिसत आहेत असं त्या म्हणाल्या. पुणे शहराची वाटचाल स्मार्ट सिटीकडे होत असताना महिला बचत गटांचं सक्षमीकरण आवश्यक असल्याचं मत पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी यावेळी व्यक्त केलं. मानवी जीवनात कल्याणकारी भूमिका वठवत असलेल्या पदार्थ विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयांचा सर्वंकष सखोल अभ्यास होण्याची गरज असल्याचं मत उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील यांनी व्यक्त केलं आहे. त्या जळगाव इथं भौतिकशास्त्रासंबंधित राष्ट्रीय परिषदेत बोलत होते. Electronics materials thin films and its application या विषयावर ही दोन दिवसांची परिषद सुरू आहे. उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडच्या श्री रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित बी विद्यासागर उपस्थित होते. देशभरातून एकशे शहाऐंशी शोधनिबंध परिषदेत सादर झाले आहेत. त्यासंबंधित दोन विशेषांकांचं प्रकाशनही करण्यात आलं. पर्यावरणपूरक शेती, सौर ऊर्जा, जैवविविधता, भौतिकशास्त्र या विषयावर महत्त्वपूर्ण शोधनिबंध सादर झाले असून लोकोपयोगी प्रकल्प, त्यातून पुढे आलेलं संशोधन जनतेपर्यंत परिषदेच्या माध्यमातून पोहोचू शकणार आहे. संशोधकांचा गौरव देखील यावेळी केला जाणार आहे. राज्यात आरोग्य क्षेत्रात मोठी क्रांती झाली असली तरी आदिवासी भागातलं कुपोषण अजून कमी झालेलं नाही. म्हणूनच मुंबईच्या राजमाता जिजाऊ मिशनतर्फे कुपोषण मुक्तीचा संदेश देण्याकरता अकोल्यात एका दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन आज करण्यात आलं होतं. हा संदेश देण्याकरता विदर्भातल्या एकशे वीस कीर्तनकारांना खास निमंत्रित करण्यात आलं होतं. या कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनातून कुपोषणमुक्ती कशी करता येईल यावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शिक्षण ही काळाची गरज असल्यानं तळागाळातल्या मुलांनाही शिक्षणाची ओढ लावणं आवश्यक आहे. म्हणूनच प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या राज्य सरकारच्या उपक्रमाअंतर्गत कालपासून नागपुरातल्या रेशीमबाग मैदानावर शिक्षणाची वारी हा कार्यक्रम सुरू झाला आहे. राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांमधले शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांचं प्रबोधन करणारे सुमारे चाळीस स्टॉल्स या मैदानावरती लावण्यात आले आहेत. या उपक्रमामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात विचारांची देवाणघेवाण होऊन विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता वाढेल असं मत इथं उपस्थित असलेल्या मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद हा सण आहे. नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात या सणाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. व्यापारी आपल्या वस्तूंच्या विक्रीसाठी सज्ज असून फुलांची चादर, फळं, मिठाई यांना विशेष मागणी आहे. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत बाजारपेठा सुरू आहेत. ईदच्या शुभेच्छा देणारे फलक शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत.
भारत आणि इंग्लंड यांच्यात मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताच्या पहिल्या डावात एक बाद एकशे सेहेचाळीस धावा झाल्या होत्या. आज मुरली विजयनं नाबाद सत्तर तर पुजारानं नाबाद सत्तेचाळीस धावा केल्या आहेत. इंग्लंडचा पहिला डाव आज चारशे धावांवर आटोपला. भारतातर्फे आर अश्विननं एकशे बारा धावांच्या मोबदल्यात सहा गडी बाद केले. सामन्यात पाच पेक्षा जास्त गडी बाद करण्याची अश्विनची ही तेविसावी वेळ आहे. या कामगिरीमुळे त्यानं कपिल देवच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. अंदमान निकोबारमधल्या बेटांवर अडकलेल्या बाराशेहून अधिक पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश आलं आहे. आज सकाळी हवामान सुधारणा हवामानामध्ये सुधारणा झाल्यामुळे नौदल, तटरक्षक दल, हवाई दल आणि अंदमान निकोबार प्रशासनानं हॅवलॉक आणि नील बेटावर अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप स्थळी हलवण्यासाठी संयुक्त मोहीम सुरू केली. आता काहीच प्रवासी बाकी असून आज रात्रीपर्यंत त्यांना पोर्ट ब्लेअर इथं हलवण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. वादळी हवामानामुळे प्रवासी हॅवलॉक आणि नील बेटांवर सोमवारपासून अडकले होते. दरम्यान बंगालच्या उपसागरात वर्दाह चक्रीवादळ निर्माण झालं असून ते पोर्ट ब्लेअरपासून अडीचशे किलोमीटर अंतरावरती आहे. हवामान. संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला असून तिथं सकाळी सर्वत्र धुक्याची चादर पसरली होती. त्यामुळे रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. धुक्यामुळे दिल्लीहून सुटणाऱ्या छप्पन्न गाड्या रद्द झाल्या असून विमानसेवाही विस्कळीत झाली होती. आता राज्यातल्या हवामानाविषयी. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं कमी राहिलं. कोकणात अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी काल कमाल तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सतरा अंश सेल्सिअस, नागपूर एकोणतीस आठ, पुणे एकोणतीस नऊ, औरंगाबाद तीस अकरा, नाशिक एकोणतीस आठ, कोल्हापूर तीस पंधरा, रत्नागिरी चौतीस सतरा, सोलापूर एकतीस तेरा आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान दहा अंश सेल्सिअस. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, पण अॅट्रॉसिटी कायदा रद्द न करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. संपूर्ण संशोधनाशिवाय धनगर समाजाला आरक्षण देणं योग्य ठरणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन विधेयकासह अनेक विधेयकं आज विधानसभेत मंजूर. कांदा उत्पादकांना प्रति किलो एक रुपया दरानं अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय, अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आज सलग अठराव्या दिवशीही गदारोळ, चौदा डिसेंबरपर्यंत कामकाज तहकूब. संसदेच्या कामात वारंवार अडथळा आणणं लोकशाही विरोधी असल्याची व्यंकय्या नायडू यांची टीका. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह संजीव त्यागी आणि गौतम खेतान यांना अटक. आज मध्यरात्रीपासून रेल्वे, मेट्रो आणि एसटीच्या तिकिटांसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत संपणार. इंग्लंडविरुद्धच्या कसोटीत पहिल्या डावात भारताच्या आज दिवसअखेर एक बाद एकशे सेहेचाळीस धावा. आणि वादळी हवामानामुळे अंदमानात अडकलेल्या बाराशेहून अधिक पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.